अंकुर पनवारला कुठली शिक्षा द्यावी याकरता न्यायालयात उद्या युक्तिवाद करण्यात येईल.
प्रीती राठी अॅसिड हल्ल्याप्रकरणी आरोपी अंकुर पनवारला मुंबई सत्र न्यायालयानं दोषी ठरवलंय. प्रीती आणि अंकुर नातेवाईक होते, पण मोठ्या कष्टानं प्रीतीनं आयुष्य घडवलं, आर्थिक प्रगती केली, ते अंकुरला पाहावलं नाही. 2 मे 2013ला लष्कराच्या ट्रेनिंगसाठी प्रीती मुंबईत आली. सकाळी सकाळी वांद्रे स्टेशनवर उतरली आणि तिथंच पाठलाग करणाऱ्या अंकुरनं तिच्यावर ॲसिडनं हल्ला केला. महिनाभर मृत्यूशी झुंज दिल्यानंतर प्रीतीचा मृत्यू झाला.
या गुन्ह्याबद्दल अंकुर पनवारला प्रीती राठीचा सदोष मनुष्यवध केल्याबद्दलचा आरोप सिद्ध झाला असून त्याचप्रमाणे 326 B IPC त्याला त्याचबरोबर प्रीतीच्या आईवडिलांना जखमा केल्याबद्दलचा हा आरोप देखील सिद्ध झालेला आहे. याबद्दल याला अंकुर पनवारला कुठली शिक्षा द्यावी याकरता न्यायालयात उद्या युक्तिवाद करण्यात येईल.
प्रीती राठी मूळची हरियाणाची. नौदलातल्या रुग्णालयात रुजू होण्यासाठी दिल्लीहून 2 मे 2013 रोजी मुंबईत आली होती. कुलाब्यातल्या मेडिकल कॉलेजमधल्या लेफ्टनंट पदासाठी तिची निवड झाली होती. मात्र वांद्रे टर्मिनसवर कुटुंबियांसोबत उतरत असताना अंकुरनं तिच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकलं. प्रीतीनं महिनाभर दिलेली मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि 1 जून 2013ला प्रीतीचा मृत्यू झाला. अंकुरला फाशी देण्याची मागणी प्रीतीच्या कुटुंबियांनी केली आहे.
इसको फांसी होनी चाहिए। इसने एक बेगुनाह को जो है, एक सिरफिरा कहो या एक ऐसा इंसान है, इसको कोई हमदर्दी नहीं, कोई कुछ नहीं है, तो ऐसे लोगों को सजाए मौत होना, जिंदा रहने का कोई हक नहीं है।
केवळ मत्सरामुळे झालेल्या ॲसिड हल्ल्यानं प्रीतीचं आयुष्य सुरू होण्याआधीच संपलं. पण यापुढे तरी अशा प्रकारे मुलींवर ॲसिड हल्ला करण्याची हिंमत होऊ नये म्हणून अंकुरला कडक शिक्षा होणं आवश्यक आहे. अमेय राणे, ABP Majha, Mumbai.